मित्रांनो, हा जो पूर्ण प्लॉट आहे हा पूर्ण प्लॉट Agro Kisan कन्सल्टन्सीच्या अंतर्गत आहे. आणि धीरज भाऊंनाच आपण विचारू प्लॉट कसं आहे. धीरज भाऊ, थोडक्यात सांगा मला व्हिडिओ.
व्यवस्थित बाग आतापर्यंत चांगला दिसतोय आणि दरवर्षीप्रमाणे आपण तर यावर्षी पाहिलं तर चांगला अति उत्तम प्रमाणात बाग दिसतोय.
बरोबर.
आणि त्याला आता लोड पण चांगला आहे आणि त्याची ग्रोथ पण चांगली दिसते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, देवळा तालुक्यात आलेलो आहे वासोळ गावामध्ये. अ, हा प्लॉट दादा, याचं पाणी कधीच आहे?
तेरा जानेवारी.
तेरा जानेवारीचं पाणी आहे या प्लॉटचं. मित्रांनो, इथं मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. या ठिकाणी खरड छाटणी झाली आहे, त्यानंतर ही जमीन पाणी जास्त धरती आणि याच्या तुलनेत आपण पलीकडचा प्लॉट बघितला थोडा अंतरावर आहे, तर जमिनीला असं चढ आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी जाणवतं का त्या झा त्या ठिकाणी झाडाला कुठल्याही प्रकारची केन वगैरे दिसत नाही आणि तिथं फळांची संख्याही जास्त दिसते. आता या प्लॉटला इथं फळांची संख्या फार कमी दिसेल तुम्हाला, पण तेच जर आपण पुढं चालत गेलो तर तुम्हाला बघा, मी पुढं मी दाखवतो, जसं जसं आपण चढायला जातो तिकडे तुम्हाला झाडांची केनची संख्या आपल्याला कमी होताना दिसते आणि तिथं फळांची संख्या आपल्याला वाढताना दिसते. या झाडाला केन फार कमी प्रमाणात आहे मित्रांनो, पण इथं फळांची संख्या देखील जास्त आहे. इथं पण आपण बघू शकतो. आणि जसं जसं आपण चढायला जाऊ तर इथून या झाडाला देखील फळांची संख्या जास्त आहे, या झाडाला पण फळांची संख्या जास्त आहे, इकडं पण फळांची संख्या जास्त आहे, इकडं पण, इकडं पण आणि इकडं पण. मग मित्रांनो, आता जर याला असं म्हणता येईल का पाणी जास्त होतंय का काय? तिकडं जर केन जास्त निघती मग तिकडं पाणी जास्त होतंय का? तिकडं पाणी जास्त होतंय, पण मग तिकडं ज्यावेळेस आपण पाणी कमी करायला जातो त्यावेळेस आपल्याला इकडं नुकसान दिसेल. म्हणून जर जमिनीमध्ये दोन तीन प्रकारची जमीन असेल तर आपल्याला पाण्याचं नियोजन अजिबात बदलायचं नाही आहे, जसं आहे तसं चालू द्यायचं आहे. थोडासा लॉस आपल्याला हा दिसणारच आहे, कारण जमिनीच्या प्रकारामध्येच बदल आहे. मित्रांनो, हा जो पूर्ण प्लॉट आहे हा पूर्ण प्लॉट Agro Kisan कन्सल्टन्सीच्या अंतर्गत आहे. आणि धीरज भाऊंनाच आपण विचारू प्लॉट कसं आहे. धीरज भाऊ, थोडक्यात सांगा मला व्हिडिओबद्दल.
व्यवस्थित बाग आतापर्यंत चांगला दिसतोय आणि दरवर्षीप्रमाणे आपण तर यावर्षी पाहिलं तर चांगला अति उत्तम प्रमाणात बाग दिसतोय.
बरोबर.
आणि त्याला आता लोड पण चांगला आहे आणि त्याची ग्रोथ पण चांगली दिसते.
बरोबर.
मुकेश सरांना आणि प्रदीप सरांच्या मार्गदर्शनाखाली चांगला प्लॉट दिसतोय यावर्षी.
मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे का आपल्या प्लॉटमध्ये वेळ काही असो, Agro Kisan कन्सल्टन्सी फर्म तुम्हाला टेक्निकल सपोर्ट बी देते आणि ग्राउंड सपोर्ट बी देते. धन्यवाद.